नमस्कार सगळ्यांना. आज व्हिडिओला सुरुवात आज दुपारी केली, 1 वाजला. सकाळी नाही केली, वेळच मिळाला नाही. सकाळी शाळेची याची घाई असते, त्यामुळं व्हिडिओला काय सकाळी आज सुरुवातच केली नाही आणि रेसिपी पण करणार नाही. आज दिवसभराचं रुटीन दाखवणार आहे. मी निघाली मारुतीला तेलवात घालायला आणि मला चप्पल नाही, चप्पल घेऊन यायचं आहे आणि भजनाचं प्रॅक्टिस आहे. भजनाचं प्रॅक्टिस आम्ही कसं करतो ते सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला. अशी आज सुरुवात केलेली आहे 1 वाजता. सकाळचं काम झालं, आज उशिरा झाला कामाला. कधी रोज लवकर होतं, पण केव्हा तरी कोणतरी लवकर जेवायला मागतं, ह्यांनी लवकर जेवायला मागितलं, त्यामुळे भाकरी बिकरी आज सकाळी लवकर करून घेतलं आहे. त्यामुळे सगळं रुटीनच बदललं. त्यामुळे चला मारुतीला जाऊया तेलवात घालायला. जय राम जय जय राम, श्रीराम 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 जय श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय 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 राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राज एक नाही रोज जाऊन गणपतीला पाया पडून येते, देवीला पाया पडून येत. इतकं पोरगं हुशार आहे की नाही. जय बाप्पा कर, जय बाप्पा. हा इकडं गणपतीला कर, गणपतीला कर, हां गणपतीला कर जय बाप्पा, जय बाप्पा. इतका हुशार आहे ना, खूप हुशार आहे. जय बाप्पा जय बाप्पा. हळूच कसं पाया पडतोय बघा. जय बाप्पा जय बाप्पा जय बाप्पा. लहान लेकरांचं बघितलं की असं कौतुक वाटतं ना खरंच. हां पाया पड. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, मग श्रीराम. शनिवारी मारुतीला तेलवात घालावं, मारुतीच्या गुडघ्यावर तेल घालावं. शनिवारी तेलवात घालण्याने खरंच इतके जे फायदे आहे म्हणून नाही, पण घालावं शनिवारी तेलवात मारुतीरायांना. मी तर येते नेहमी बघा मारुतीरायांना तेलवात घालायला जर शनिवारी. ही प्रदक्षिणा घालाय निघालाय. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. एवढ्या लेकराला सांगायला लागतं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. चला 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 चला, जय बाप्पा करा, चला चला चला. चप्पलच्या दुकानातून ही मला चप्पल आणि ही राजला सँडल, असं चप्पलच्या दुकानची आज खरेदी झाली.
शेतातनं कवट आणलेत. आता हे पिकलंय कवट, आता फोडून बघायचं. सगळे चांगले असले तर आता बिया काढून ह्यात गुळ मिसळून ठेवायचा खायला फ्रीजमध्ये. खूप छान आमच्यात सगळ्यांना आवडतं. आता फोडते मी, बघते कसले पिकलेत का काय. फोडून बघते आता. किती छान निघाले, मस्त निघाले बघा, पिकले चांगलं. नुसतं आता फोडून बघायचं स्वच्छ आहे का चांगलं. चमच्यानं अजून काढून असं असं सगळं काढून घ्यायचं. असं काढते ते गाब असा आतला कसा असं काढायचा आणि ह्या चाळणीत असा हे करायचा. सगळे बघते आता, असं काढून घेते. हे बी बघते पिकले का. थोडं खराब आहे हे पण चांगलं पिकले बघा. आता हे बी काढते चमच्याने. घेते असं काढून, सगळं काढून घेते आता. हे सुंदर पिकले बघा. आता हे असं पिकलं म्हणायचं. इतकं छान जे पिकले ना एक सारखं, हे मस्तच. हे पिकले छान, सगळं पिकले एकसारखं आणि एवढं निघालंय पिकलेलं. आता हे सगळं चाळणीत असं करून घेते पूर्णासारखं आणि मग गुळ मिसळायचं. हे पण इतकं सुंदर पिकले ना, पूर्णच पिकले. आता हे सुद्धा काढून घेते असं. हा हा हा, वास तर इतका छान यायला लागलाय ना. छान पिकले हे. आता हे असं चमच्यानं करायचं.
ची बर्फी सुद्धा खूप छान होती कवटाची. हे बघा, हे असं खाली येतं, दिसते का हे? हे बघा, यायला लागले. असं छान पुरणासारखं मऊ येतं, लोण्यासारखं. ह्याच्यात गुळ मिसळायचं, सगळ्यांना आवडतं आमच्यात. तर सगळं असं करून घेते मी, असं काढून घेते. हा बल इतका निघालाय, इतका सुंदर मऊ पुरणासारखा निघालेला आहे. आणि ह्याच्यात आता गूळ मिसळायचा. हा गूळ घेतलेला आहे, किती पाहिजे तेवढा गूळ ह्याच्यात मिसळायचा. गोड आवडत असले तर तुम्ही गोड करू शकता, नाहीतरी सपक. मी थोडं सपकच करते, कारण गोड आवडत नाही, कवटाची चव लागायला पाहिजे. इतका सुंदर होता, असा करून घ्यायचा सुरीनं. दिवसभर काम, आता भजनाला जायचं थोडं प्रॅक्टिसला. असं करून घेते सगळा गूळ बारीक. एवढा गूळ मी बारीक करून घेतलाय, आता टाकते ह्याच्यात. मिक्स करून घ्यायचं आता असं. आता गूळ मिसळून झालेला आहे. खूप टेस्टी आणि आरोग्यदायक असं कवट खावं कधीतरी वर्षातनं एकदा दोनदा तरी. मग आमच्यात तर शेतात आहे, त्यामुळं मी आणून करते आणि ठेवते असं. मुलं खातात आणि मला सुद्धा खूप आवडतं. खूप टेस्टी झालं आहे, मस्त झालं आहे, छानच झालं आहे. काकूंच्या इथलं फुलाचं झाड किती सुंदर आहे बघा बघा, कळ्या आल्या त्याला.
ह्या अभंगाचं प्रॅक्टिस करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. कोण कोण आहे? गायत्री आणि शुक्ला भाभी, पराडेबाई अजून येणार आहेत भरपूर, दोघी चौघी तरी येतील. हा अभंग दिला मॅडमनी. जय जय राम राम कृष्ण हरी.
त्यात वेळ जातोय खूप ती परत.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी. सारे गरे सा, सारे गरे ग प गरे सा, सारे ग प ध ग प ध सा ध प ग रे सारे ग. जय जय राम कृष्ण.
अर्धच म्हणायचंय. जय जय राम. सागरे गरे गरे सा ग प ग प ग प ग रे प द प द प द प ग ध सा ध सा ध सा ध प ध रे सा रे सा रे सा ध सा ग रे ग रे ग रे सा सा ध प ध प ग प ग प ग रे सा सा रे ग प ध प ग प ध सा रे ग प ध प ग प ध सा रे ग प ध प ग प ध. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी. सारे सा ध ध सारे सा ध प प ध सा ध प ग ग प ध प ग रे सा ग प ग रे सा रे ग प ध प ग रे ग प ध सा ध प ग प ध सा रे सा ध प ध सा प ध सा रे ग रे सा रे सा सा ध ध प सा सा ध ध रे रे सा ध ध प ध ध प. जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी हरी.
सा रे सा.
सा ध सा सा प ध सा रे ग रे सा रे सा ध सा सा प ध सा रे ग रे सा रे सा ध सा सा.